नंगपुंगा झालाय. ओय नंगपुंगू, ओय नंगपुंगू. गणेश तर खूप डेंजर भिजलेलं.
अरे लय भयानक पाऊस चालू आहे इथं. माझ्याकडे काय दिले, एमकीची बॅग आहे आणि ते कन्नीची बॅग आहे.
<laughs>
आता बॅग बॅग खाणार नाही.
madhavi kumbhar राजे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जे कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, खूप जास्त शेअर करा आणि असंच प्रेम राहून द्या. तर चला तर मग आता मी चालले बाहेर फॅमिलीसोबत. तर आमच्या कुंभार परिवाराचं एक क्रिकेटची मोठी मॅच आहे, म्हणजे नाही का असंच काय म्हणतात त्याला, स्पर्धा ठेवली आहे. तर आज तिकडे चालले फॅमिली आहे सोबत. अजून पुढं पुढं कोण कोण जॉईन होते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणच. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा, ब्लॉग बघत राहा आणि हसत राहा. चलो तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय. आता वाजलेत 9:40, म्हणजे पोचत आलोय. तसं एक तास झाला प्रवास करत असेल. पप्पा गाडी चालवत होते, आजी मागं बसली, मागणं बघते आळूच मध्ये, मम्मी पण आहे मागं. तर चाललोय आम्ही सगळे. तर चला बघूया.
कुंभार प्रीमियर लीग मध्ये मनापासून स्वागत करतो. महिला वर्गाचा देखील खूप मोठा आपण पाहतो की रोल या स्पर्धेमध्ये राहिलेला आहे. आवर्जून त्या ठिकाणी उपस्थिती त्यांनी दाखवलेली आहे आणि खेळाडूंना एक मोठं प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. त्यानंतर आपण पाहतो की मॅच सुरू होणार आहे. 7 षटकांचा प्रत्येक सामना तुमच्यासाठी असेल. उद्या मात्र तुम्हाला 8 षटकांच्या लढाई त्या ठिकाणी पाहावयास मिळतील.
A few minutes later.
तर एक सन्मान चिन्ह देऊन संपूर्ण पाहुण्यांच्या हस्ते त्या ठिकाणी आपण त्यांचा विशाल शेठ शिंदे, बाबाजी शेठ कुंभार यांच्या संपूर्ण पाहुणे या पुढे या तुमच्या हस्ते त्या ठिकाणी सन्मान करतो. आज आपल्या समाजाची मुलगी एक आपण पाहतो की चॅनलला फेमस आहे आणि तिचा सन्मान यथोचित सन्मान करणं खूप आवश्यक आहे आणि ही स्पर्धा देखील आपल्या समाजाचीच आहे आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी madhavi kumbhar देखील या स्पर्धेसाठी उपस्थित राहिल्यात. त्यांचं देखील आम्ही पुन्हा कुंभार समाजाच्या वतीने आणि संपूर्ण खेळाडूंच्या वतीने त्या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो.
अल्पवधीच काळामध्ये आपण पाहतो की प्रकाश झोतामध्ये आलेले आहेत आणि एक रेस्टार्स म्हणून आपण पाहतो की आपली एक वेगळी उमट, एक वेगळी छाप त्यांनी सोडलेली आहे आणि विशेषतः आम्हा सर्वांना त्या ठिकाणी त्यांच्यावरती अभिमान आहे.
A few minutes later.
सर्वांचे लाडके madhavi kumbhar तर आज आले होते, आपल्या क्रिकेटची स्पर्धा होती. तर इथं फक्त कुंभार फॅमिलीचे मेंबर्स आहेत सगळे, तुम्ही बघू शकता. ऑर्गनाईज केली आहे. पहिलं बक्षीस आहे 51,000, दुसरं बक्षीस आहे 31,000 आणि तिसरं बक्षीस आहे 11,000. तर खूप छान मॅच होणार आहे. तर मॅच पुढे तुम्हाला बघायला भेटेल. चल तर गाईज इथे सगळे बसलेले आहेत नाश्ता करायला. नाश्ता करतोय. दादा नाव काय आहे तुझं? राज. राज नाश्ता करतोय. सगळे नाश्ता करते ते. मस्तपैकी पोहे बिहे केले होते नाश्त्यासाठी, तर नाश्ता पण तयार आहे. सगळ्यांनी मिळून घरीच केलेले का पोहे? घरी केलेले पोहे. जे जे क्रिकेट खेळणारे त्यांच्यासाठी नाश्ता होता हा. हे ग्राउंड आहे. तर हे पण बसली. काय नाव आहे तुझं? अमृता. अमृता. अमृता पण नाश्ता करते. तर सगळेजण नाश्ता वगैरे करते ते. आता नाश्ता झाल्यानंतर न आता मॅच चालू होईल. म्हणजे मॅच आता थोडीशी प्रोसेसमध्ये आहे, म्हणजे चालू आहे आता मॅच चालू होईल थोड्या वेळात. तर आता थोडं वेळ थांबणार, थोड्या वेळाने जाणार आहे मी, कारण की मला पण थोडंसं बाहेर जायचं आहे. तर चला बघूयात आपण मॅच कसं होतंय.
तो आतापर्यंत इथे धावा. हो, इथे पहा काय चेंडू मैदानाच्या आतमध्ये होता तिथे. अक्षरशः चेंडू समजू दिला नाही विजयला आणि थेट यष्ट्यांचा वेध घेतला चेंडून.
A few minutes later.
तर गाईज हे मला भेटलेलं सन्मान चिन्ह खूप छान आहे, भारी वाटलं. म्हणजे याला सन्मान चिन्हच म्हणतात. हा सन्मान चिन्हच. हे बघा तुम्ही, फुल खुशी. थांबा, तुम्हाला दाखवते याच्यावर काय काय लिहिले. पहिले असं बघा. तर गाईज आता आम्ही आलोय जेवण करायला. आता अजून आमचं जेवण नाही आलेलं. जेवण नाही आलं म्हणून मम्मीचं तोंड झालंय बारीक.
भूक लागली मला.
भूक. आई एनी टाइम खुश असते, जेवण भेटू नाहीतर नाही भेटू, एकदम साधा सुखी माणूस.
आता नाही भेट आपल्याला, नाही गाडी जेवा.
पप्पांना अजून पप्पांचं काय नाही, निवांत आहे.
निवांत कुठं, भूक लागली आहे.
हा, हे साधा सुखी माणूस आहे एकदम.
सरस क्या. आणि तुम्ही काय कोण दुखी आहे?
सुखी माणूस आयुष्यात. आणि आम्ही जिंदगीला वैतागलेले माणसं आणि सुखी माणसं.
हाय त्याच समाधानी आम्ही, हाय त्याच समाधानी.
हा असं आहे. तर चला आता जेवण येईन बघू आता.
A few minutes later.
अरे वाव, हे आमचं चिकन डिनर.
आता आम्ही विनर विनर चिकन डिनर. आता आम्ही जेवण करतो मस्तपैकी. जेवण आलेलं आहे आमचं. जेवण बघून आजी खुश झाली.
नुसतं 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 तिच्या तोंडाला पाणी सुटतंय का?
पुढं सरकं होई जरा. थांब, सरक थोडं पुढं घे असं.
खुश. आता एकदम सेटल करते लगेच. आता जेवायला बसणार. आता भूक लागली.
पोट भरेल आता.
आता पहिले खातो आम्ही आणि मग ब्लॉग कंटिन्यू करतो.
बरं बरं करा.
बिल आलंय आता 770. बिल इकडून भरले जात आहे. बघू किती आहेत. बंडल आणलंय वाटतं. तर गाईज मग अशी काय झालं माहितीये का, मम्मीने पप्पांना फोटो काढायला लावले होते तिचे. तर तिथं खूप ऊन होतं, तर पप्पा तिला म्हटले मी काय पळत पळत येऊन तुझे फोटो काढू का? तर आता बघ, हा आता त्यांना म्हटलं तुमच्या आधारस्तंभाने बिल भरले, जिच्यासाठी तुम्ही पळत पळत येऊन फोटो काढायला नको म्हणलेली, ती तूच होतीस का?
तर काय करायचं, मीच होते. होत आहे, होत आहे.
चला,
बिल भरलंय तिने, पैसे द्या तिला परत.
बरं झालं, बरं तर हे बिल धर तुझ्याकडे. बिलच तू माझ्याकडून गिफ्ट तुला.
राहून दे तुला, घरी घेऊन जा, घरी घेऊन जा, राहून दे.
770 रुपये. बघा आता,
माहेरी घेऊन गेलीस तरी चालन, काय हरकत नाही आम्हाला.
बघा आता.
बिलासकट तू पण गेलीस तरी चालन.
तसं काय नाही, पगार झाला की आपल्याच हातात आहे, नंतर काय विषय नाही त्याच्यात.
नाही, ते विषयाचा प्रश्न नाही मित्रांनो.
MK मला 1 लाख देणार आहे आणि तिचे पप्पा मला 1.5 लाख देणार आहे. मग बस झालं मला.
ही तर 1 लाख रुपये आपल्याला बघायला भेटत नाही. आपण काय कुठला आपला बिझनेस आहे का? तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
फक्त बटन दाबायचं असतं.
कसलं बटन बटन बिटन काय नाही. आता हिला डायरेक्ट माहेरी पाठवणार आहे. बिल घ्यायचं, हिने हिचं आणि तिकडं जायचं डायरेक्ट.
माझं माहेर तरी माहिती का यांना पाठवायला?
बॅग बॅग बिग भरून. माहेर माहिती आहे आम्हाला, रस्ता माहिती, बस झालं. माहेर माहिती का नाही प्रश्नच येत नाही.
मामा माहिती का झालं?
हा, तुला पण जायचंय का माहेरी?
मामा मामी, मामा मामी नाही म्हणा माझ माझ
नाही, तू बिल नाही भरलं, हिने बिल नाही भरलं म्हणून ही काही माहेरी नाही जाणार.
असं नाही, असं नाही.
जिने भरलं ती जाईन माहेरी.
मग काय, हे उलट आहे.
हा चला.
A few minutes later.
इथं बघू शकता कसे झोपले, कसं डोलका चाललाय.
नाही चालला.
जागी असोय.
हम्म.
आम्हाला वाटलं झोपली.
नाही.
नाही, झोपायचं नाटक करत होती का फक्त?
नाही.
हा बर बर, झोप झोप झोप.
नाही.
तर काही चला तर मग आता आम्ही आलोय घरी, घरी आलोय.
हम्म. उतरा मग आता.
तर चलो ब्लॉग कंटिन्यू करा. बघू आता पुढं उद्या जाणार आहे बाहेर नगरला. चला ब्लॉग कंटिन्यू करा.
The next day.
तर मित्रांनो welcome back. तर आता आम्ही चाललोय परत नगरला. लय लांब चाललोय, लय लांबचा प्रवास आहे. पेट्रोल बिट्रोल भरून घेतोय आता.
हा आमचा हेवी ड्रायव्हर. का हो, पैसे पाहिजे ना का तुम्हाला एक्स्ट्रा? घ्या ना, या माणसाकडे लय पैसे आहेत. गाडी आहे ना, डिक्की दे ना, अख्खे पैसे भरून येत. हा साधा माणूस दिसतोय ह्यो, घालतो असली कपडे पण पैसे लय आहे याच्याकडं. vlog चालू आहे.
चला याचा का बीडला? ह्याचं लग्न आहे तिथं. अय, साजू लग्न आहे का नाही तुझं उद्या?
बीडला नाही, नगरला चाललोय आपण, नगरला.
1:30 वाजता लग्न.
खूप लांबचा प्रवास आहे गाईज, लय डेंजर दमणार आहे आम्ही. म्हणजे तिकडे एक जरा इव्हेंट आहे त्यामुळे चाललोय. माझ्यासोबत कल्लू पण आहे. तर आता लय कंटाळा येणार आहे, तर बघू आता. ट्रॅव्हलिंग तर लय लांब आहे, म्हणजे आम्हाला कमीत कमी 5 तास तरी लागणार आहे तिकडं पोहोचायला. बघू आता.
मोकार पैसा टाकलाय, 10,000 टाकलाय, मोकार टाकलाय. हा.
10,000 अजून बसते का petrol?
A few minutes later.
तर आता आम्ही आलोय जेवण करायला. आता जेवण करायला थांबलोय इथं.
चोरी करतोय,
चोरी करतोय ह्यो माणूस.
हो हो का उडत हो हो कल्लू तू.
हॉटेल मस्त आहे, पण हॉटेलमध्ये एसीच नाही. आता एसी आहे का नाही बघावं लागेल. एसी असेल तरच या हॉटेलमध्ये थांबणार आहे, नाहीतर नाही थांबणार. डायरेक्ट जाणार कुठं तरी, मग दुसऱ्या हॉटेलला थांबणार, कारण की लय गरम होते खतरनाक. चलो ब्लॉगर. हा हाय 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 हाय, इथे एसी आहे, हाय. चांगलं आहे, जरा चांगलं वाटते, फ्रेश फ्रेश. कुठे आहे? हा ऐक ना, तू तिथं वर बस ना एसी बशी. जेवण तिथं द्यायला सांगतो तुला आम्ही.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
या चला आता आम्ही जेवण करतो, लय भूक लागली.
असते दिसतंय ना.
अहो इथनं मधनं परत पडेल.
इथं गोटे असते म्हणून ह्याचं नाव गोटी सोडा आहे का? अरे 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 अरे, एखादी वेगळंच काहीतरी वाटायला लागले होय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
सोडा आहे पण नक्की सोडाच आहे ना.
सोहळाच आहे हो.
तुमच्या रिस्कवर पितोय आम्ही. एक तर लांब जायचे
नाही अगं वरचं गार्डन नाही तिकडं.
पाहिजे काहीतरी घेतलंय गोटी सोडा म्हणून.
अरे काय नवीन असल्यावानी करायला लागलाय तुम्ही, कस काय तुम्हाला माहितीच नाही प्यायचं.
सोडा आज सोडा आहे पण
गोटी सोडा बिडा प्यायचं माहितीच नाही.
गेलाय गोटी गेली.
हा नाही अगं आम्ही सोडा पितो पण पेरूचा सोडा पितो. हा वेगळाच सोडा इकडचं फेमस. काय माहिती नक्की काय त्याच्यामध्ये. ते सोडामध्ये गोटी, ती गोटी म्हणून त्या सोड्याचं नाव आहे गोटी सोडा. आणि इकडं फेमस आहे,
कुछ समझे, कुछ समझे.
फेमस आहे लय. हा चले पहिलं स्टार्ट तुम्हाला पिऊन बघ.
अरे भाऊ इकडे रे भाऊ, बघ ना, बघ एकदा पिऊन बघ, काय विषय नाही ना.
ए चांगलं आहे रे, चांगलं आहे. अहो घ्या तुम्ही, चांगलं आहे रे.
मी सगळ्यात शेवटी पिते, तुम्ही प्या, होऊ द्या तुमचं. तुमच्या मैफिलीत मी जुनी आहे.
चांगलंय.
ए काय लागतंय माहिती का? ते फरशी पुसायला काय घेतात ते? हा, हार्पिक विरपिक सारखा वास येतोय. औषध लागते एकदम औषध सारखं.
खोकल्याचं औषध.
नाही काय पण काय बोलता.
हा मग पी जरा आमचं पण पी, आमचं पण.
ते एक कोणतं तरी खट्टा मिठा ते चॉकलेट कोणतं आहे?
हा हा, पेरूच.
कच्चा आंबा. कच्चा आंबा तसा तसा वास येतोय.
कच्चा आम तसं लागतं. ज्यांना हा चालतंय, आणा आणा.
चेअर्स. चेअर्स.
जेवण झालं? मासे वगैरे होते का?
ए चेअर्स.
चेस.
चेअर्स.
हा माझ्याकडे नाही, मी नाही पिणार. नो दे दे हे दे. हा चेस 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 कर रे, चेस कर. हा चालते. दर जरा हे टाक, मीठ टाक.
6 hours later.
तर गाईज फायनली आम्ही पोचलोय लोकेशनवरती. कंप्लीट सकाळी 10 वाजता निघालो होतो, आत्ता वाजले असतील 6. 6 वाजता येऊन पोचलोय. आता कपडे चेंज करणार आणि मग जाणार इव्हेंटला.
A few minutes later.
तर गाईज आता आमचं आवरून झालेलं आहे, आता आम्ही चाललोय इव्हेंटला. आता आमच्यासोबत गणेश पण आलाय. गणेश इथंच जवळपास राहिला होता, त्यामुळे आलं लगेच पळत पळत.
तिला म्हणलं होतं मी beed ला चल म्हणणं, beed वर इथनं beed काहीतरी 30-40 किलोमीटर असेल, पण मी तिला म्हणलं होतं beed ला चल, पण तिला जायचं अर्जंट काहीतरी काम आहे.
नको नको, beed ला आपल्याला जायचंच नाही, आपलं काय beed ला काम येत नाही, त्यामुळे आपलं जे काम होतं ते काम करायचं आणि जायचं. कल्लूचं पण आवरून झालंय, खूप सुंदर दिसायला लागले. नजर नजर लागणार आहे आज एकदम 100 एक पोर अशी घायल होणार डायरेक्ट कल्लूला बघून.
यमकेच नजर काढणार आहे माझी. हे लय होता 100ला होते.
आमचं काय, आम्ही ब्लॅक घातले, नजर लागली तरी लागणार नाही कोणाची, पण यांना नजर लागणार 100%.
का टिक्का लावलाय मी वरती, यमकेनीच लावलाय शेवटी.
टिक्का लावलाय, बघू आता. बघू आता, आता चाललोय आम्ही, चलो.
A few minutes later.
Madhavi Kumbhar राजे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
A few minutes later. A few minutes later.
लय डेंजर पाऊस आलाय. आम्ही डायरेक्ट भिजलोय, गणेश पण भिजलाय, सगळे भिजले. ह्यो डायरेक्ट नंगपुंगा झालाय. अय नंगपुंगू, अय नंगपुंगू. गणेश तर खूप डेंजर भिजलेले.
अरे लय भयानक पाऊस चालू आहे इथं. माझ्याकडे काय दिलंय, एमकेची बॅग आहे आणि त्या कन्नीची बॅग आहे.
<laughs>
बॅग बॅग खाणार नाही, बॅग बॅग खाणार नाही, बॅग बॅग खाणार नाही.
खूप जोरात पाऊस आलाय. आता कपडे चेंज करणार आणि डायरेक्ट निघणार आता पुण्याला. चला.
चलो guys, good night, sweet dreams, take care, bye bye, love you so much.
नाही नाही, good night. नाही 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 नाही, अजून नाही नाही, लाईक करा, फॉलो करा.
Like करा, फॉलो करा,
ते इंस्टाग्रामला असतं, तिथं सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, असं. अरे अरे, रस्ता चुकलो आपण. बरोबर आहे का? रस्ता बरोबर आहे, तर आम्ही चुकलो होतो. ठीक आहे, ठीक आहे. नंगा पुंगा. गाईज, आता एक प्रॉब्लेम झालाय आमचा खूप मोठा. आता किती वाजलेत गणेश?
आत्ता वाजले 9 वाजून 45 मिनिटं.
9 वाजून 45 मिनिटं. आता आम्हाला पुण्याला जायला पहाटे 3-4 वाजतील सहज. पण काय झालं इथं कसं आहे माहिती आहे का, असं darodekhor खूप असतात, म्हणजे गाडी बिड्या अडवतात. त्यामुळं आमचा आता काहीतरी विचार चेंज झालाय. आम्ही थांबलो तर थांबेल किंवा मग जाईल, तर बघू.
मी तर हिला म्हणलं होतं की बीडला चल म्हणून, घरी घरी राहा म्हणलं आजचे दिवस, सकाळी सकाळी निघ म्हणलं.
ऐकतो आत्ता जा घरी, ये पुण्याला आल्यावर भेटू.
ही काय, ही मस्त आली फोर व्हीलर मध्ये, मस्त टप हिच्यावरी. माझं काय, मला भिजत जावं लागलं रे हिच्या नादात.
कसला आलंस? कुणी बोलवलं होतं तुला?
मला काय माहिती पाऊस येणार आहे. दुपारी ऊन पडलं होतं म्हणून मी टू व्हीलर वर आलो इथनं पाथर्डीवरनं.
इथनं beed असेल ना 60 किलोमीटर.
आता 60 किलोमीटर गाडी जाणार.
तुझं काय म्हणणं आहे? ह्यो पण भिजलाय.
मला ऑफिसला जायचं उद्या सकाळी. मॅनेजरचा आत्ताच फोन आलता मला मागाशी.
मला लांब नाही हे, 20 किलोमीटर बी नाही, 10 किलोमीटरच आहे.
मॅनेजरला सांग की मी खूप आजारी आहे.
स्टोरी बघितली त्यांनी, लाईव्हला आलतो तेव्हा.
<laughs> खोटं खोटं बोलून आला होता कंपनीमध्ये की मी आजारी आहे वगैरे, आणि लाईव्हला गेला आणि मॅनेजरनी स्टोरी बघितली.
मी
आता काय काम गेलं याचं माझ्या नादात. जाऊन दे, मी तुला पगार देते एक दिवसाचा.
ले भैया ओम सो दुर्रांट
एक दिवसाचा आयुष्याचा जाईल.
गणेश आणि मी मिळून देईन. गणेश देशील का नाही?
100%.
गणेशकडं गाईज हे साधा माणूस नाही, लय पैसे आहे याच्याकडं.
ते सोड, त्या भाऊने काय केलं, मित्राला सोडले रस्त्यावर आणि हा येऊन बसला इथं.
लय पैसा. अरे खरं माझा मित्र तिथं पावसात भिजतोय बरं का, त्या टपरी खाली थांबला आणि मी मस्त फोर व्हीलर मध्ये बसून आलो हिच्यासोबत, माहिती का. ते आता असा शिव्या देत असेल ना मला.
मग तुझ्यासारखं नीच माणूस तूच आहेस जगातला.
अरे सगळ्यात दलिंदर माणूस कोण असेल तर मी असं माहिती,
अवघड झालंय.
नालायक माणूस आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
हा, तर कोण जे माझ्या पॅन्टीचं तोडणार तेच माझ्या पॅन्टीचं बसवून देणार. तर गणेशने तोडलेलं आहे या प्रकारे. तर गणेश
काय विषय झाला माहिती का, हे असतं ना हे मी असं
नाही नाही हा नाही नाही नाही, हे जर तोडलं तर याला 500 रुपये भरपाई आहे.
नाही नाही ए नाही शिवी नाही.
ह्याला 500 रुपये भरपाई आहे. बसवून दे चल लवकर.
अरे काय झालं, हे ढिल्लं होतं, लूज होतं नाही का, तर मी असं टाईट करायला गेलो ते खटकन बाहेर आलं.
हा हा हे ना,
तर आता बघा हे काय माहिती का विषयाचा, हे असं घालायचं आतमध्ये याच्यामध्ये आणि इथं गाठ मारायची, मग ते होते. उगं 500 रुपयाला स्कीम टाकत होती मला, नाही का.
पण तोडायची गरजच नव्हती ना. तू पॅन्ट घेऊन दिलती का मला?
तुम्हाला तर माहितीच माझं कसं साधा भोळा लपडी सोळा
हे बघ,
ऐक ना, तुझी लपडी बीडला, इधर नाही भाई.
भेटलं ना आपलं, सगळीकडे सगळीकडे लपडीत आपली, प्रत्येक गावात लपडे
हा बच्ची.
हे बघ.
आपले.
A few minutes later.
चलो bye bye.
Bye bye guys, good night, sweet dreams, take care, love you so much, bye bye.
सावकाश जा आता, गाडी वगैरे हळू चालव, नाहीतर काहीतरी अजून अजून एखादे आणि मग डांगडिंग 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 डांगडिंग.
हा गाडी काय मला काय जास्त लांब नाही इथंच. हे टिंगे टिंगे माणसांनी काय बोलू नाही समजा. चला गाईज बाय बाय, भेटू परत पुढच्या vlog मध्ये.
हळू जावा.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, बाय बाय.
नको भेटू नकोस,
आपलं सॉरी सबस्क्राईब करा.
भेटू नको. गाईज आत्ता वाजलेत, किती वाजलेत आता? आत्ता 1:30 वाजलेत. आत्ताशी आम्ही निम्म्या रस्त्यात पोचलोय आणि आत्ताशी जेवण करतोय. आम्ही कधी खाल्लं होतं? 4 वाजता खाल्लं होतं. त्याच्यानंतर ना आत्ता खातोय 1:30 वाजता. लय घाण भूक लागली, झोप पण लय आली आहे. आता जेवण करतो. जेवण करून झालं की डायरेक्ट घरी जाऊन झोपणार. आता लय घाण कंटाळलोय, एवढं वेळ झालं प्रवास होते.
लय घाण दमलोय आता, काय बोलू तुम्हाला.
The next day.
तर गाईज रात्री खूप दमलो होतो आम्ही, म्हणजे कंप्लीट 2 वाजले होते. जेवण केलं, जेवण केल्यानंतर नाही ना 2 वाजले, 2 वाजल्यानंतर ना आम्हाला खूप कंटाळा आला होता, त्यामुळे आम्ही नगरमध्येच राहिलो, तिथे स्टे केला, झोपला. आता सकाळी उठून फ्रेश झालो, फ्रेश होऊन आता जेवण करायला आलोय. तर हॉटेल तर तुम्ही बघितलंच असेल, खूप सुंदर आणि खूप छान हॉटेल आहे, एकदम असं फ्रेश वाटतं इथं येऊन. तर रात्री जेवढा कंटाळा आला होता पूर्ण कंटाळा निघून गेला महाराजांची मूर्ती पाहिल्यानंतर ना, खूप भारी वाटते. आता जेवण करत होतो आम्ही मस्तपैकी, खूप भूक लागली आहे. आणि यांचा पण ब्लॉग चालू आहे आता. आता काय, आता ब्लॉगच ब्लॉग, नुसते ब्लॉग. <laughs> काय नाही, फक्त एकच लाईफ आहे नाही का, खुश राहायचं, आनंदात राहायचं आणि सिंगल राहायचं. माझ्यासारखं जरा सिंगल राहावा, कसं म्हणजे लाईफ एन्जॉय करता येते. कसं असतं कोणासोबत रिलेशन बिलेशन नाही, लय अवघड गोष्ट असती, हे सोपं नाही. त्यामुळे सिंगल राहावा, खुश राहावा. जर माझं ऐका, खुश राहतात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर आता चला, तर आम्ही जेवण करतो आणि घरी जातो मग पुण्याला. कालपासून चाललं होतं पुण्याला जायचं जायचं, पण काही जमलंच नाही, कंटाळा आला होता. रात्री 2 वाजले आणि एवढा तुफान पाऊस होता ना, लय डेंजर पाऊस होता, भयानक पाऊस होता. आता काय पावसाचं काय, आता एकदम वातावरण आहे ना मस्त झालंय. वातावरण पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झाले, चिल वाटते एकदम गार गार थंड. आता जेवण करणार पोटभर आणि मग पुण्याला जाणार घरी, मग आपला vlog संपणार. चला.
A few minutes later.
काय करतोय काय तू?
साजिद दादा
खूप लवकर घरी आले त्यामुळे तुमचं सन्मान केला जात आहे.
ते नारळ दे रे तिथले.
खूप लवकर घरी आले त्यामुळे तुमचं स्वागत केलं.
थोडं ठेव आणखी जरा.
लवकर घरी आल्याबद्दल खूप खूप.
घरी गेल्या चपलाने मार खायचं याबद्दल अभिनंदन.
घरी गेल्यावर चपलीने मार खायचे.
गोंडस बा, जा घरी जा, आता झालं काम तुझं.
चलो गाईज, आता आम्ही आलो पुण्यात. आता लय घाण दमलोय, आता घरी जाऊन डायरेक्ट झोपणार.
ड्रायव्हर दादा, ओ ड्रायव्हर दादा.
कंप्लीट 2 दिवस झालं बाहेरच फिरत होतो, आता घरी जातो, झोपतात. vlog असेच बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, love you.
काय चिकनी दिसते. अजून तर काहीच नाही आलो. एक तास पण नाही झालं गाडीत बसलेला आम्ही अजून, आणि आत्ताच मला डोकं बिकं दुखायला लागलं, अशी चक्कर बिक्कर यायला लागले. आता असं वाटतं ॲडमिट व्हावं इथं कुठंतरी.